चला तर कोणाला तरी माणसाला तरी एखाद्याला फोन करून पाहतो. जमिनीची पार हे बेकार झाली आता, माणूसच नाही काम करायला आपल्याजवळ. आता पाहतो एखादा. हॅलो, अरे रोहिदास, अरे ते एखादं जोडपं असेल तर पाहिजे ना आपल्याला शेतीला. आईला शेती करायलाच नाही मला कोणी रे. आयला ते महापोरे एक ते जे कंपनीचं गेलं 6 महिन्यापासून. आता का मला होतंय का रे भाऊ आता? हां हां, पाय तेवढं पाय. हां हां, एवढं 2 दिवसात असलं ना तर दे पाठवून. हां, मग मला कळव लवकर. हां, चालेल चालेल. हां, ठेवतो.
काय हो?
काय? बस बस ना आता, कमी निवांत मग आता काय निवांतच झालो आता आपण.
लय निवांत बसले.
आपल्याला काय बस हात पाय आले आता इकडं इकडं काय करायचं आपल्याला?
हम्म.
हॅलो, अरे शेती खाटी पडली.
हा, मग आता काय करायचं?
आता करायला कोण आहे आपल्याजवळ?
नाही ना.
मग आता त्या काय रोहिदासाला फोन केलता.
हम्म.
त्याला म्हणलं पाय का जोड शेती करायला.
हम्म.
ते म्हणलं तुम्ही आताशी बोलले, याच्या अगोदर बोलले असते तर मग होतं एक जोड इकडं जवळच आपल्या.
हा. हा.
पण ते आता गेलं म्हणा 8 दिवस झाले तेव्हा. बरं ते म्हणा पाहतो म्हणा दुसरं देतो.
अहो, सुनबाई कवा येईन? हे पोरग होतं बरं शेती काम करायला, ते गेलं MIDC मध्ये कामाला.
हा, मग त्याच्यामुळेच माणूस पाहू राहिले मी. घरात झालं आपलं वाटोळं, पोरे एकपट सून तिकडं.
मग हा ना.
हा, आणि तुलाही घरातच राहायचंय, तुलाही कधी वावरा जायचं, तुला खायचं लोळायचं फक्त कॉटवर.
मग आता काय करायला लावित्या?
हा, काय करायचं मग तुला दिसत नाही का वावरा जाता येत नाही का?
काय करायला लावित्या मला?
करून नाही घेता येत का?
मला नाही माहित. आता करून घ्यायला बा येते का ध्यानावर?
बाय येते मग आता बाय मी पाहायला जाऊ का?
मग काय होतं तरी माणसाने तर काम करावं का नाही?
काय आता माणसं मी पाहत, मग बाय तू पाहायचं का नाही?
हा.
बायचं काम बाहेरच करावं वावरामध्ये.
बरं.
तू काय करणार मग आता?
जाते.
खायची पंचायत होईल आपली.
अहो ऐका ना, सुनबाई गेली नातीला घेऊन, घरात करमाना बिन काही नाही, काय करायचं?
हा बोल ना. मग आता काय करायचं? आता कोण जाईल आणायला?
मग आता तुम्ही तरी गेले असते ना घ्यायला.
आता मी मी जाईल आणायला, पण ती पोर जाणार नाही आपल्याकडं.
मग आता काय करायचं?
ती देऊ शकत नाही मला माहिती.
हं. पुरीकडं काही दोष नाही, आपलंच पोरग ध्यानावर नाही.
काय आता तुलाच माहिती, तूच राहते घरामध्ये, मला काय माहिती?
हं.
मी सदा बाहेरच राहते फिरते हो.
मग ती पोर सगळं काम धंदा सगळं करायची, येणी सुधरतच नाही, काय करावं आपण तरी?
ये कामधंदा पाहिजे पाय याला. मग एक परत त्याला काहीतरी घालून तरी मारून टाक.
मारून टाकत तर काढलं का आलं मग?
हा, काढलंच काय आला तुला लय ना ओळखा त्या आईला, तुला तर लय ओळखा.
का म्हणजे? हं.
अहो वाहू द्या वाहू द्या, झालं त्या दोन पुरी म्हटलं बस झालं.
मग
पण तू म्हणा वाहू द्या जेवढं तिसऱ्यांदा.
आता पुरे जातील लोकांच्या घरी, तो शेवटी कामा येणार आहे, तोंडात मुतणार आहे आपल्यावाल्या.
हा, एका एका असा कामाला एका असा
पण मग वाजून येत नाही म्हणणार आणि पुत्रे तर म्हणायचे नाही ना.
नाही पुत्र नाही, पण ती त्याला पुरी झाल्या तरी त्याला हेच माहिती आहे बरं लक्ष्मी.
हं. मग आता काय डोकं चालणार
हा, पण तुला लय वळ, तुला लय वळ, वाहू द्या म्हणा पोरगा, वाहू द्या पोरगा.
मग.
या असं झाला पुतळा आपल्याला.
जाऊ द्या, वस वस नका करू लेकराला.
काय मला खाली पाहायचं लावलं काय?
काय झालं?
बस कुठे गेलता?
ते कामावरून आलो कंपनीतून.
अजून जातच आहे का?
मग काय येईल काय?
म्हणजे इकडं काहीच नाही राहिलं का?
काय?
काय म्हणजे?
कोण देणार आहे आम्हाला खर्च आहे पैसे?
खर्च नाही, पण काम कष्ट करायचे वावरामध्ये.
दादा तुम्ही काय चावला ते?
काय?
मागच्या महिन्यात पाणी नव्हतं, आत्ताशी उतारलंय पाणी.
बर मग?
मग थांबा अजून महिनाभर, मग घरीच आहे मी.
म्हणजे पाणी उतरलंय आत्ताशी आणि अजून महिनाभरानं
मग येईल घरी.
तवर आटल येर, मग आटल्यावर परत तू काय म्हणशील, दादा येत येत ते बहिणी.
ते खरं.
मग मी काल राहू घरी?
मला एक ते खरं सांगू का बाई, मी वैतागलो.
तू जर ध्यानावर राहिला असता तर सूनबाई गेली असती का निघून?
कोण?
तू.
आणि मी काय केलं?
तिला सारखा बडवायचा, सारखा पेऊन यायचा, मग गेले ती निघून राग राग.
अहो, राग राग मग माई कटकट होती तेवढी.
काय कटकट होती?
हा?
काय कटकट होती?
अहो लई बोलायचे आज तुम्ही नसले हो. काय आता ते सांगत बसू का?
मग सांग ना आम्हाला, नाही सांगणार, सांगावंच लागत आहे ते.
सांगाय जावं तर पांगत. काय सांगत?
अरे पण नवरा बायकोचे बांध झाले, मग आमच्या परत दांत असतंय का? अरे नवरा बायकोला बोलणार आहे, बायको नवऱ्याला बोलणार आहे, ते लगेच आई बापाला सांगायचं का?
ते तर होतच बा, पण दादा तुम्ही काही गोष्ट सण करीत जा.
आग्र पादरे नाही सांगा जाऊ.
अहो कोणा सांगितले काय?
मग तू म्हणतो आता ती किती मला बोलती, काय झालं?
अहो दादा मनात धरू धरू पार मन बारीक झालंय.
बायको करताना असंच धरावं लागत.
हा.
हा, बायको सोपी नाही भाऊ.
आता काय करू?
आमचे एवढे पाय पाय आता केवढले पोरं झाले, आमचे कधी नवरा बायकोचे भांडणं झाले का?
आणि तुमचं एक दिवस झालं नव्हतं काय?
मग ते कधी तरी होतच ना.
मग झालं मग असं काय निघून गेलती का ती?
काला सांगा ते मी पाहिलं नव्हतं काय?
नाही नाही, तुझ्या अजून शब्दाच्या पुढे ऐक मावाल्या.
हं?
नाही अजून.
हा.
नजर नजर तरी मिळते का मी?
काही डोकं लाई तर काही बोलत.
पाहायचं एकमेका तुम्ही दोघांनी.
का आला एकमेकाकडे पाच?
हा हा, त्याच्या पाहिलं आणि तू त्याच्या पाहायचं चाल.
मग आम्ही पाहू नाही तर काही करू, तुला काय करायचं त्याची?
नाही आपलं काहीच म्हणा नाही भाऊ, आपली बायको गेली,
हं.
हा मग काय तो MDC धरली लाव कंपनी.
विषय खतम. मग
अरे येड ही 25 बिघे जमीन आहे आपली, आपली करावा का काबाड कष्ट, पिकं काढावा, उत्पन्न काढावा. हा, बायकोला फोन करा, घेऊन यावं गोड बोलून, ये नाही कळत का तुला?
एक काम करते का?
काय?
ते खाल्ल्या मळ्यातलं एक बिगा काढीते का?
म्हणजे काय अडचण आली काय?
आली थोडी.
काय?
हे थोडी कंपनी ते ना कर्ज झालं माव.
म्हणजे पगार न वाचा?
पैसे.
म्हणजे कंपनी पगार देते आणि पगार देऊन तो हवं कर.
हा कर्ज. हा. कर्जच झालं भाऊ.
पाय पोर किती हुशार, पाय पाय बरं किती भारी.
भजे खाऊन वजे वाचे.
नाही नाही, किती भारी पोर झालं तुला, पाय बरं खरा पुतळा आहे ना तुम्हाला.
मग बया किती गोड आहे.
खरा पुतळा बस.
खरंच माया आहे रे
मग
मग कडाकड बोट मोडले.
बाईची, खरंच माया आहे. आणि जाऊ द्या बाई, ऐक तू दादाच्या नको नादी लागू.
मग
ते खाल्लं आहे ना ते बेगाभर काढून टाक.
म्हणजे मला तिकडं लगेच काढून दिलं पाय.
ते खाल्लं तवाला काढून दे.
खाल्लं.
ए खाली मलाई म्हण.
अरे खाल्ले बाळ, खाल्ले बाळ म्हणजे त्या वावरात
हा तेच तेच.
खाल्लं वावर तो नाव नाही का?
हा.
मग ते काढून दे त्याच्या नाव.
हम्म, तेच करते मी.
मग हा, कारण तुला आता कसं आहे, पोराचं कौतुक आहे ना ग, दे खाल्लं काढून तिथलं आणि बरोबर करील तो.
हम्म.
हम्म.
खाल्लं वावर म्हणा ना, तुम्हाला फार बोलायला सुधरत नाही ना.
अरे मग खाल्लंच वावर यायला. अगं बाळसे खाल्लं वावर तो नाव करेल म्या.
अरे ते खाल्लं काळ वावर.
हा का?
हा हा.
सगळे कागदपत्र इकडे आहे ना.
मग माकच राहते, मग तो का देऊ का?
बरं आता आहे ना, सगळं जाऊ द्या, सुनाला घेऊन ये तू, फोन बिन कर, घेऊन ये. नात नाही घरी करमत नाही, येड्यावानी करू नको.
येईल का नाही तो अचानक?
माझ्या नाही यायची, मी तिचं थोबड सुद्धा पाहणार नाही.
नाही तो लय ठोकेल दिसती रे, लय ठोकेल तो.
आता ठोकेल तर आहे.
हा, त्याच्यामुळेच येणार नाही ती. या परत लय त्रास देईल तिला, लय ठोकेल.
हम्म. मग
दादा तुम्हीच जा, तुमच्या शहाण्या सोडत्या हाताने येईल.
हा. हा? आता मी जाऊ का? अरे ते कंपनी सोडून दे, दाना दाना इकडे काम कर.
हा
लोकांना पाय अरे किती कांदे लावले, उत्पन्न काढले, पैसे होतील, त्यांचे बंगले झाले, आपल्याला बंगला नाही बांधायचा का?
हा मग
मग कवा बांधायचा? आम्ही गेले हो.
मग आता मी काय म्हणतो माहिती का, तुमचं काय म्हणणं आहे, तिला घेऊन यावा?
काय? घेऊन ये तिला.
अहो मी तिचं थोबाड सुद्धा पाहणार नाही.
अरे मग आता आम्ही कवर करणार.
हा तुम्ही दोघं आहे तवच जीव लावशाल ना मला.
कोणला? अच्छा अच्छा, आता तुला तुला गंज जीव लावाय मी, आता आम्ही फेकून दिला का तुला?
ते मी दादा मी कंपनी सुद्धा सोडितो, शेतीच करतो.
तुला आम्हीच घालतोय ना.
हा काय काय हा जेवण जेवण.
हा? जेवण आणि मग?
मग मी तेच म्हणतो.
आणि मग?
अरे भाऊ, मी आहे तवर खाऊ पिऊ घाली, पण आम्ही गेल्यावर काय करायचं? आईचा जीव येडा आहे.
मला नकोच ती, मला या बाई मला तो परपंचच नको, ते लेकरही नको, ती सुद्धा नको. ते जर इड आली तर मी जीव देऊन टाकील असा मला पिण्या म्हणते आहे. माई मी शेती करतो, तुम्ही दोघाही घरात बसा. हा मी तुम्हाला कुणी कुण कवाय ना भाकरी तुकड्याला कधी कमी केलं का तुम्हाला? का पैसे कमी पडले घरात?
अरे आतापर्यंत आम्हीच तुला पोहोचत आलोय, तू आता आम्हाला इकडं पुढं पोहोचणार आहे ना.
हा मी पोचशील ना.
मग तुला काय कमी केलं आम्ही आतापर्यंत?
काला तिचं नाव घेते, तिचं नाव काढलं माझं आता टवक फिरून.
घेऊन ये तिला. त्या नातीशिवाय आम्हाला करमाचे नात घेऊन ये.
अहो तुम्हाला काय सांगायचं, एक तर मलाही ना गुर येत आणि तिला फिट येत.
काय डोकं चालना बाई. हा भाकरी घालील हे झालं इथपर्यंत.
हा.
हं? हा गेला कंपनीत कामाला, ठेवलं पाठीभर कर्ज करून, बरोबर आहे का नाही?
सांग मग?
मग मा वावर काय वर याचा डोळा आहे.
तिला आणायचं.
आणि मग
मग एक काम करा ना, तुम्हालाच एखादी वाहू द्या ना पोर, मला तरी बहीण होईल, वावळाय तरी येईल.
काय काय? अरे तू याच्या आधी बाहेर लाजच झाली असती, आता वय राहिलं का आमचं?
अरे काही नाही, आपण करशील आवाज.
अरे काय बोलत आहे, काय पाहिले की पुरी?
लाज आहे का त्याला?
हा, पाय तूच पाय, पाय तूच पाय. हा?
टाकू का एक दोन तवाल्या दोन तीन झापडी कानाच्या माग.
काय?
आता वय का आमचे?
मी काय म्हणतो, होईल म्हातारपणी तुम्हालाच काम येईल.
काल आम्हाला काम येईल? तुला दिवा लावला तेव्हा आमचे काम यायचे आता काढे.
आता झालं होते काम येतील आम्हाला.
मी काय म्हणतो, तुमच्यासाठी पोर दिवा नाही लावायचं, ते उलट इजील.
मग
अरे आता आम्हाला वर जायचंय.
तुम्ही वर जावंच तर पोर तर मोठी होईल एवढी.
हा, लोकाचीच धर ना ती.
मला तर घ्यायला जाईल.
अगं बाया ग, लेकरू आलं ग बाई, किती खराब झालं ग मा लेकरू.
हे बाबा आली आली, हे घे वनात आली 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 आली. काय पार काय लय काळी पडली का पोर?
हा बाय
हा?
तिकडे ऊन तसं होतं, हिंडायचे ना ते तिकडं.
बाया बरं झाले ग बाय, आली ग.
हो ना, मी पण तुम्हाला लय मिस केलं.
मग बाया बाया लेकरू आलं ग.
चाल इकडे.
याच्या नादी नको लागू, सून चांगली ग
आला आली चव्हाण
मी तुमच्याकडे बघूनच
मायवानी.
दावाचं का बाप.
आले, त्यांच्याकडे बघून थोडे आले मी.
मग बाया बरं झाली ग आली. मग हा
ए राधा, दे काढून
कुठे घेतो काय रे?
घ्यायला आलं.
हा काय आलं?
एक काम कर, पाय धुईतोय, पाणी पाच मारतो ते खुशाल पुढं
ए पुरी,
आता तेच म्हंटले ना, तुमच्या समोरच आहे, मी काय
पाहिलं.
ए, अरे गा बस ना तू आता.
बोललेच नाही ना.
आली कुची पोर आणायला घालता का तू?
अरे आणाय गेलतो का म्हणजे वय निघाल्यावर दादा इथे काय
काय वय गेलं तावाला?
काय वय गेलं म्हणजे काय?
मग तुला काय करायचं तिचे आता?
वर्ष झालं ना आज तशी थोबा दाखवाय आली.
वर्ष 6 महिने झाले मला जाऊन.
रोज फोन करतो तो फोन उचलीत नाही.
मग नसेल तुला राग तम राहतोय, नवरा बायकोच्या भांडण काय म्हणते?
आज असं तुम्ही ना म्हातारपणी तुमची चळले दोन्ही तुम्ही.
पण आता आई स्वतः होती जिरली तिची आता.
मामा जाऊ द्या, मी काय म्हणते, आले ना मी, चुकले होते मी पण, आले मला माझ चूक समजली, जाऊ द्या, घ्या पदरात, मग काय करणार आता?
हा हा हा.
ते नाही नाही ते खरं आहे दादा, सापडा बसला तिचा पाक इड तरी ताजी होती, आता पाकच झाली.
जाऊ का मी परत मग?
अरे शांत आता ऐक.
नाही नाही, जाय जाय जाय.
ए पार्या शांत बसतो का?
ती
जा कामाला जा. ए पुरी बिल का कामाला. आता आम्ही काय वावरात येणार नाही, ही जबाबदारी तुम्ही घ्यायची.
माव नका देऊ, तिच्यावर द्या.
मग तू कुठे जाशील?
ती कोणच्या कोपऱ्यातून कुणी का पळाली याचा भरोसा नाही दादा.
म्हणजे मग तुला गरज नाही काय?
काय काय भरोसा आहे.
नाही नाही, बरोबर करशील ना बरोबर? सगळी जमीन जागा सांभाळ.
करेल ना, सगळं सांभाळील,
हा हा, ते खाल्ले वावर ते सगळे चॉक करून घ्या.
अख्खा सपाटा करून टाकेल वावरामध्ये जे असेल नसेल गाबाळा त्याचा.
हा राऊंड आपण ते मारून घे. हा नाही त्यांना मारायचा एखादा माणूस पाय त्याच्या त्याच्या त्याच्याकडून करून घे.
हो हो, बरं चालेल, मी माणूस पाहून घेते ना. हा चालेल, माणूस आहे पाहून घे, त्याच्याकडून करून घेईन अख्खं.
हा चालेल ना? हा याला जाऊ दे कंपनीमध्ये वाटलं सर.
हा चालेल.
नाही नाही, ती तशी कराय चांगली.
अरे गप ना,
कामा निंदायचं.
तोंड सांभाळ साक.
अहो दादा, काला बोलावलं?
असं मामांजी.
जाऊ दे, काय नाही पुरी.
नाही नाही, पाहिलं ना आई, आता तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहू राहिले.
हा. मग आमच्या तोंडाकडं पाय.
जाऊ दे पुरी, जाऊ दे. आम्ही आमच्या तोंड आहे का पाय?
त्याच्याकरताच आले मी.
मग जाऊ दे.
बस हा. कुठं बसते आता? नाही मग त्यांना गळ्यात पडलं.
भटकवायचं आता ते.
गळ्यात पडलं दोर आणि हसून करा गोड.
गोड असो करावं गोड असं म्हण आहे ती.
हा जाऊ दे.
ते चाललं.
बस असं पुरी का जीव लाव, सांभाळ
लेक मग
मग आता तुम्ही आहे ना.
पुरीला. हा, आम्ही आहे. हा, चला आता तू जाय बरं.
हा.
जाय घरात वय.
ते आहे म्हणजे तोय पोरं सांभाळायलाच आहे ते.
मग
धावू नको तेव्हा पाहिलं.
लगेच वाटून नाही करायचं.
ए अरे बा, मग तिला पोराला जन्म तिला द्यायचा आणि पोरं तिला सांभाळायचे का?
धावती का? आता तुम्ही एक काम करा.
हा.
तुम्ही म्हातारा म्हातारे झाले.
हा, आता आम्ही येणच बसणार आहे.
हा, तुमची नात आली.
हा.
आता मी जातो.
हा, तू जाय घरात.
हा, पाहतो आमचं काय काम आहे इकडे वावरात पाहून ये.
आम्ही येऊन पाहत राहू काय करते तुम्ही.
हा.
हा.
तुम्ही तिकडे लक्ष नका देऊ.
मग वावर आहे का?
हा, वावरांक फक्त इडून बसून पा.
हा.
मी बरोबर काम करतो.
हा.
लय दिसायची हाऊस मनी.
जाय बाबा.
आली ग माझी मैना आली.
यायला ये पुरे ना असं आहे ना.
आली ग माझी मैना
माणसे
फार डोकं खालय.
आली. दादा.
तेव्हाच झाला झाला पडलं तर मोरीच्या वालात घाल ग याला.
हा दादा. दादा, येऊ का?
नाही जायचं ते तुमच्या आणीच आहे अगोदर.
तेव्हा दाबायला लागत होता.
बाई.
मोरीच्या वाला दाबला असता ना तर या आपली एवढी इज्जत पाण्याचं नावानच झाला.
बाई आली आता शिकार आली, धावून आली.
हम्म.
आता मी जातो शिकार कराया.
जाय पण मग नीट राय जरासा.
यायचा पहिलवान, वाय पहिलवान, पाय पहिलवान.
या,
हा.
हम्म.
खुश झालो का नाही?
हम्म.
खुळखुळा झाला हे नाही सांगत.
आता खुळखुळा झाला जीवाचा पण.
हाताने हालितोय ना, हात बरा आहे का?
हात बरं आहे.
बरं झालं. वय जाय वय.
जाऊ का मग?
हा घे तिरून टिकाव पावड घे, ते पाईपलाईन खणून घे वय.
हा चालेल.
जा.
तिलाय पाठवा.
तर मग तिला झाला डबा घेऊन आता.
डबा नाही.
मग
मी खंदील आणि ती उकरीत.
हा ते बरोबर आहे.
मग मग तुम्ही बाई करील ना स्वयंपाक तो नाही?
जा मग तुम्ही दोघं.
मग मी त्याच कामाला ठेवेली, मी सगळंच
अरे
आजचा दिवस तर काय, मग तेवढं काम करून येतो.
करायला तयार आहे.
ए हा नवीन ती आता आता झाली ना ती.
मग
अगं ती राग राग जायली होती 6 महिन्यापासून त्या पोराची गाठ भेट नाही.
हा.
जाऊ दे, करू दे त्यांना वावरात काम.
देवीची कृपा झाली आली हेच महत्व आहे.
हा मग नाही तर ते पोरा आणखीन अडवाणी करतं.
मग मग नुसतं चकलं होतं ते.
ते आलो आलो खुश झालं पाहिजे तिथे.
मग किती लगेच लागलं उड्या आणायला.
म्हणजे असं आणि अजून आपल्या बरोबर ना तेव्हा ते आपली पाऊस पाहिजे ते कसं अडवण करतं तसं.
मग डोक्याला कलय.
चल बरोबर आहे. कोणाचंही चांगलं हो.